सट्टा मटका कोमात व गावठी दारू अड्डे वाले जोमात. कोल्हापूर जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक म्हणून पदभार स्वीकारलेल्या योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्हा पोलीस प्रमुख पदाचे पद स्वीकारल्यानंतर इचलकरंजी शहर तसेच आजूबाजूच्या परिसरातील असलेले अनेक मटका बुक्की दुकान यांच्यावर काही दिवसांसाठी बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे शहरातील तसेच परिसरातील मटका प्रेमींमध्ये नाराजगीचे सावट पसरलेले आहे. तसेच दुसऱ्या बाजूने पाहिले तर शहरातील बेकायदेशीररित्या अवैध व्यवसाय करणारे हातभट्टी दारू दुकान, गांजा विक्री मात्र जोमात सुरू आहे. काही इचलकरंजी शहरातील व आजूबाजूच्या परिसरातील काही मटकाधारक कायदा व सुव्यवस्था धाब्यावर बसून राजरोसपणे मटका घेणे सुरू केले आहे. तर काही ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने तसेच मोबाईलवरून मटका घेतला जात आहे. तसेच इचलकरंजी, तारदाळ, खोतवाडी, यड्राव, कोरोची व आजूबाजूच्या परिसरातही गावठी दारू अड्डे जोमात सुरू आहेत. तसेच तरुण वर्गातील मुलांना मटका, दारू, गांजा अशी नशिली पदार्थ राजरोसपणे मिळत असल्याने तरुण वर्ग नशेच्या आहारी गेलेला आहे. त्यातून चोरी, खून, दरोडे, हाणामारी, विनयभंग, बलात्कार अशा अनेक प्रकारच्या घटना घडत आहेत. कोल्हापूर जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या पार्श्वभूमीवर शहरात ही कारवाई सुरू करण्यात आली होती. परंतु त्यांचे आगमन होताच तमदलगे येथे भावकीच्या वादातून पहिला खून झालेली घटना घडली. कोल्हापूर जिल्हा हा अत्यंत संवेदनशील आणि शांततेचे प्रतीक मानला जाणारा जिल्हा असून या जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी क्षेत्राने खूप मोठ्या प्रमाणात प्रगती केलेली आहे. परंतु ही गुन्हेगारी रोखण्यात अद्याप पोलीस प्रशासनाला अपयशच आलेली आहे. त्यामुळे अशा फक्त मटका दुकानांवर बंदी घालून गुन्हेगारी रोखता नसून त्याचबरोबर गावठी दारूचे अड्डे, गांजा विक्री करणारे, दहशत वाजवणारे युवक यांचा जिल्ह्यात वाढत्या गुन्हेगारीवर अंकुश कसा ठेवण्यात यावा याकडे पोलीस प्रशासनाने लक्ष घालावे असेही नागरिकांतून बोलले जात आहे.